शिवसेनाथ मित्रांनो, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, दक्षिणायन हेमंत ऋतू, कार्तिक मास, कृष्ण पक्ष, सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी सोमप्रदोष व्रत आहे मित्रांनो. मित्रांनो, जर या दिवशी आपल्याला अचानक अशौच आले असता उपवास करून माळेविना शिवमंत्र जप सतत करायचा आहे. मंदिरात जाताना आपल्यासोबत काही पूजा साहित्य घेऊन जाणे, अन्यथा योग्य अशी रक्कम दानपेटीत टाकणे. मंत्राचे आव्हान आपण नव्याने सुरू करू शकता मित्रांनो. आज ब्रह्मचर्याचे पालन करा. लहान मोठ्या जीवाची हत्या करू नका. गोमातेला ऋतुफळांचा घास वा महानैवेद्य खाऊ घाला. सूर्योदयापासून प्रदोषकाळीची पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करायचा आहे. उपवास काळात फळे वा फळांचा रस, दूध वा दुधाचे पदार्थ आपण ग्रहण करू शकता. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून शिवमंत्राचा वा गुरुमंत्राचा जप माळेविना दिवसभर मानसिकरित्या जपत करायचा आहे. काम, क्रोध विषय सेवन करू नका. दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे टाळा. सायंकाळी प्रदोषकाळी सुचिरभूत होऊन शिवलिंग पूजा जवळच्या जागृत शिवमंदिरात पंडिताच्या माध्यमातून स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त करा मित्रांनो. किंवा आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राणप्रतिष्ठित शिवलिंग असेल, तसेच शास्त्रमान्य वास्तू देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेक युक्त षोडोपचार पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच आपण करू शकता मित्रांनो. लिंगाष्टक म्हणा. यावेळी 108 शिवनामावलीचा उच्चार करून एक वा 108 बेलपत्र शिवलिंगावर वाहा मित्रांनो. आरती, कापूर आरती घ्या, खाली लोटांगण घ्या, जयघोष घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या, शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्या आणि अशा विधिवत पूजेची सांगता करा मित्रांनो. मित्रांनो, वीरशैव लिंगायत शिवभक्तांनी मात्र या प्रदोष व्रताचे आचरण करण्याची गरज नाही. जर ते 2 वा 3 वेळा आपल्या इष्टलिंगाची पूजा विधिवत रुद्राभिषेक युक्त करत असतील तर, शिवाय सदर इष्टलिंग दीक्षा विधिवत गुरुकडून मिळाले असेल तर, अन्यथा ते सामान्य शैवामध्येच मोडले जाणार. मित्रांनो, ब्राह्मण देवतांना विधिवत दानधर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवे जोड, भस्मगोडी, रुद्राक्ष माळा व दक्षिणा इत्यादी. गोरगरिबांना अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू देखील दान करा मित्रांनो. यानंतर घरी येऊन शांतपणे आपल्या कुटुंबासहित आपण उपवास सोडावा मित्रांनो. प्रदोष काळात नाना पद्धतीने शिवगुणगान करा, शिवध्यान करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिव महिमा स्तोत्र पठन करा. शिवलीलामृत व शिवपुराण ग्रंथातील एखादा अध्याय देखील आपण पठन करू शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. हरिओम. शिवशंभू महादेव.